मण्याचे मुरमुरे संपलेत. मण्या बघा, मण्याचं मण्याने जागाच केलेली आहे. त्याचा हा डायनिंग टेबल त्याचा फिक्स आहे. मुरमुरे नाही येत मण्याला. म्हणू चहा घ्यायला या मित्रांनो. चहासोबत घरी केलेली शेव आहे, मला शेव आवडते. संध्याकाळचे सहा पंचवीस झालेले आहेत. पहा सहा वाजून आता ह्याच्यामध्ये झाले, हां सहा पंचवीसच झालेले आहेत. तब्येत थोडी नरम आहे आज माझी, डाऊनच आहे. मी उठलेच नाही आहे आज. आज माझी पूजापाठ आवरली. मी पाच साडेपाचला जी झोपले ना सकाळी पहाटे, कामालाच नाही लागले, झोपले ते अक्षरशः आठ सव्वा आठला उठले. ब्रुनो बघा मला मस्त हे करतोय. आठ सव्वा आठला उठले आणि मला चहा, पहिल्यांदा मला चहा बेडवर आला आज. ते म्हणाले देऊ का, मी म्हटलं द्या, देत असाल तर. चहा घेतला. काहीच घर वगैरे सगळी माझी क्लीन झालेली होती. मी काय केलं, भांडी पुसून पुसून ठेवली होती, प्लेटा खरकाट्या नव्हत्या जास्त. म्हटलं आता दहा पंधरा दिवसांनी घासायचेच आहेत. भांडी थोडीच होती आमच्या इथे, सगळी भांडी काढली बाहेर ठेवली. काढ भांडी टाक बाहेर, काढ भांडी, हे एवढा पसारा भांड्याचा. ते भांडे बघितले की डोकं दुखायचं, भांडे बघितले की घरात यायचे थोडे वर पडायचे, परत जायचे, भांडे बघितले की डोकं दुखायचं. मोठ्या समायान हे ते. परत मग मी काय केलं, स्वयंपाक केला, चार भाकरी केल्या, वांग्याची भाजी केली, चार भाकरी केल्या, जेवण केलं, परत झोपले. आणि मग झोप झाली माझी. एकीकडे मशीनला कपडे लावले, बाहेर भांडे घासायला बसले. तास दीड तास लागला, दोन तास मला सगळी भांडी घासायला. फक्त भांडी घेतली घासून आणि परत बस, परत करमत नाही. मग चार वाजले, हे आपल्या घराच्या मागं इथे पाळी घातली, ती गवत जमा केलं सगळं. हातपाय गळाटून येतात असे. काय म्हणतात, तीन वाजल्यापासून रोजच उठते, महिना होऊन गेला. एक तास तरी दुपारी कमीत कमी झोप पाहिजे की नाही झोप. मग काय, मी पण शेवटी माणूसच आहे ना. हे मला सगळं एकदाच आलं. पण अजून मी दवाखान्यात वगैरे गेलेली नाही, मी दवाखान्यात जातच नाही. होईल बरे उद्यापर्यंत. काय म्हणता शेख, खाता का तुम्ही? मनाला फरसण शेव फार आवडतं. आता ही देते ना मी थोडी, बघा मन्या कसं खायला, खाली खाणार आहे तो, घे खाली खा. आता ब्रुनो आला ना, पाहिलं ना का ब्रुनो त्याला खाऊनच देणार नाही. बऱ्याच दिवस झाले हरिपाठाला गेले नाही, आता जाईल म्हणते मी.
पहा, सहा वाजून आता ह्याच्यामध्ये झाले, हां सहा पंचवीसच झालेले आहेत. तब्येत थोडी नरम आहे आज माझी, डाऊनच आहे. मी उठलेच नाही आहे आज. आज माझी पूजापाठ आवरली. मी पाच साडेपाचला जी झोपले ना सकाळी पहाटे, कामालाच नाही लागले, झोपले ते अक्षरशः आठ सव्वा आठला उठले. ब्रुनो बघा मला मस्त हे करतोय. आठ सव्वा आठला उठले आणि मला चहा, पहिल्यांदा मला चहा बेडवर आला आज. ते म्हणाले देऊ का? मी म्हटलं द्या, देत असाल तर. चहा घेतला. काहीच घर वगैरे सगळी माझी क्लीन झालेली होती. मी काय केलं, भांडी पुसून पुसून ठेवली होती, प्लेटा खरकाट्या नव्हत्या जास्त. म्हटलं आता दहा पंधरा दिवसांनी घासायचेच आहेत. भांडी थोडीच होती आमच्या इथे. सगळी भांडी काढली, बाहेर ठेवली. काढ भांडी टाक बाहेर, काढ भांडी. हे एवढा पसारा भांड्याचा. ते भांडे बघितले की डोकं दुखायचं, भांडे बघितले की घरात यायचे थोडे वर पडायचे, परत जायचे, भांडे बघितले की डोकं दुखायचं. मोठ्या समायान हे ते. परत मग मी काय केलं, स्वयंपाक केला, चार भाकरी केल्या, वांग्याची भाजी केली, चार भाकरी केल्या, जेवण केलं, परत झोपले. आणि मग झोप झाली माझी. एकीकडे मशीनला कपडे लावले, बाहेर भांडे घासायला बसले. तास दीड तास लागला, दोन तास मला सगळी भांडी घासायला. फक्त भांडी घेतली घासून आणि परत बस, परत करमत नाही. मग चार वाजले, हे आपल्या घराच्या मागं इथे पाळी घातली, ते गवत जमा केलं सगळं. हातपाय गळाटून येतात असे. काय म्हणतात, तीन वाजल्यापासून रोजच उठते, महिना होऊन गेला. एक तास तरी दुपारी कमीत कमी झोप पाहिजे की नाही झोप. मग काय, मी पण शेवटी माणूसच आहे ना. हे मला सगळं एकदाच आलं. पण अजून मी दवाखान्यात वगैरे गेलेली नाही, मी दवाखान्यात जातच नाही. होईल बरे उद्यापर्यंत. काय म्हणता शेख, खाता का तुम्ही? मनाला फरसण सेव फार आवडतात. आता ही देते ना मी थोडी, बघा मन्या कसं खायला. मित्रांनो, मी ना इंस्टाग्राम मी जास्त पाहतच नाही आहे आता. मी आधी फार पाहायची, मला वेळ तर भेटत नाही आहे. चुकून जरी कधी आपण पाहायला गेलो ना की असे व्हिडिओ येतात ना की आपला सगळा मूडच खराब होतो. सकाळ सकाळ मी इंस्टाग्राम असं ओपन केलं आणि पाहिला तर त्याच्यामध्ये चार पाच कुत्र्याचे पिल्लं होते, त्यांना अशी फाशी देत आणि दाखवलं. मला इतकं वाईट वाटलं, इतकं माझा जीव कळवळला. समोरच असताना इतकं साठ मारलं असेल त्याला सटासट, काय सांगता तुम्ही, जे होईल ते होईल, ते बघितलं असतं पुन्हा काय होईल ते होईल. तुम्हाला माहिती आहे का, हा अपराध आहे, फार मोठा गुन्हा आहे, ह्याच्यावर सुद्धा कलम लागतात.
कुठल्याही प्राण्यांना आपण असं निरापराध मारू शकत नाही. असा काय गुण आहे त्या पिल्लांचा? अशी ते पिल्लां ते काय हात असे करतात की वाचवा म्हणतात की त्यांना काय बोलता येतं की समजा त्या कुत्र्यांची आई जी असेल ती काय कुठल्या पोलीस स्टेशनला जाणार आहे का, माझ्या मुला माझ्यावर अन्याय झाला, माझ्या मुलांना असं केलं का हो? असं एवढ्या छोट्या छोट्या पिल्लांनी असं काय वाईट केलंय बरं? आपण त्यांना हाड हाड करतो, विनाकारण दगड उचलतो, विनाकारण मारायला जातो, मग ते पिसळल्यासारखं नाही करणार का? तुम्ही प्रेमाने राहते, काहीच करत नाही आहे. एकदम प्रामाणिक जर असेल ना, कुत्र्याशिवाय दुसरं कोणी नाही आहे. मला तर एक पोटच्या मुलांवर विश्वास नाही, पण मला कुत्र्यांवर विश्वास आहे. आणि मला माझं ना इतकं सांगू, मी हळहळ व्यक्त केली ना, मला अजिबात मला करमलंच नाही, पावरच गेली. संध्याकाळी दिवस मावळतीला गेलेला आहे. संध्याकाळी सिंदुरी अंगण कसं झालेलं आहे, तर पावर गेली थोड्या वेळ होत दाखवत, थोडा असं लगेच पावर गेली तुम्हाला सांगता सांगता. आणि मला पूर्ण दिवसभरच करमत नाही. आज माझ्या ते चार छोटे छोटे पिल्लं माझ्या नजरेसमोरनच जात नाही आहे, काय करावा? आणि जर माझ्यासमोर जर असं काय झालं ना, मी सोडणार नाही कोणाला, तो कोणीही असो. आमच्या इकडेही फार चालू आहे बरं का प्रथा, जर कुत्रा कोणाला चावला किंवा स्वतःच्याच जनावरांना चावला किंवा असं काय झालं की लगेच त्याला फाशी देतात घरचेच मालकं. माझ्या अजून कधी निदर्शनात आलं नाही, आणि जर निदर्शनात आलं तर मी त्यांना सोडणार नाही, ते कोणीही असो. मग जे व्हायचं ते होऊ द्या, माझं जे व्हायचं ते होऊ द्या, मी विचारच करणार नाही, पण समोरच्याला मी सोडणारच नाही. जेणेकरून हा रूलच करेन की कुत्र्यांना असं करायचं नाही, कुठल्याही प्राण्यांना. तुम्हाला घराची राखण करायची असते म्हणून तुम्ही त्याला प्रेमाने आणता, एवढ्या लांब एवढंसं पिल्लू त्याच्या आईला तोडून आणता आणि तुम्ही त्याला पाळता तुमच्या स्वार्थासाठी, आणि ते तुम्हाला चालतं. तुम्ही फरागत झोपायचं, खाऊन पिऊन ऐश करायची, आपण ते राखण करतं, आणि त्याने चुका केले गेले की त्याला डायरेक्ट फाशी. हा कोणता काय कायदा आहे बरं, हा कोणता न्याय आहे? कसं त्यांचं ते काळीज आहे की ते त्याचं दगड असे दगड आहे फाशी देणाराचं, मला काय कळत नाही आहे. काय योग्य आहे का ह्या ह्या गोष्टी? अरे तुम्ही नि किती निर्दयी आहात, किती निर्दयी माणसं आहेत ह्या जगामध्ये. कसं त्याचं काळीज असं पाणी पाणी होत नाही, कसं त्याला काय वाटत नाही आहे. एवढा निर्दयी घृणित प्राणी, सगळ्यात मोठी शिवी द्यावं घृणित प्राणी, एकदम घाणेरडा व्यक्ती, अख्ख्या जगाने टाकलेला नालायक, असं कुत्र्यांना फाशी देतो, एवढे छोटे छोटे पिल्लं. दिवसभर माझा मूडच खराब झाला, मला काहीच करम नाही करमत नाही आहे. आणि आता मला तुम्हाला हा विषय असंच माझ्या लक्षात आलं, मी ब्रुनोला बघितलं तर आपण किती प्रेम करतो, प्रेमाने किती उचलून घेतो, किती जीव असतो मालकाचा. आमचाही ब्रुनो असं वेड्यासारखा कधी कधी करतो, मग त्याला काय असं करायचं का, तो आपल्यासाठीच करतो, आपण त्याला कळत नाही. मग त्या आपण त्याला प्रत्येक मालकाने कुत्र्याला थोडाफार बेल्ट बांधावा, पट्टा थोडाफार बांधावा, त्याला बी कळतं की हां मलाही मालक आहे, मलाही कोणीतरी लगाम लावतोय. एक अर्धा तास का होईना त्याला बांधावा.
जेणेकरून त्यालाही कळतं. मग हळूहळू होतात सवयी. तुम्ही त्याचीही काळजी घ्यावा. काल आम्ही महालक्ष्मी बघायला गेलो, तिथं पण असं मी ऐकलं, काय झालं कुत्रं तर म्हणे आम्ही दिली फाशी. काय सहजच बोलून जातात. मला फार त्रास होतो ह्या गोष्टीचा. ह्यानेच मला दुखणं आलं का काय, मला काय कळत नाही बाय, मला कुठेच मन लागत नाही. असं चला आता मी हरिपाठाला जाते. बरेच दिवस हरिपाठाला पण गेले नाही आहे. आता मी हरिपाठाची तयारी करते. हरिपाठावरून आले आणि फार आमच्याकडे धावपळ हो धावपळ होती जरा, पावर पण नव्हती, त्याच्यामुळे काल एंड करायचा राहिला. त्यामुळे मी आता Mira Tai तुमची रजा घेते इथे संपते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.